आणि उबाळे मॅडम बदली होऊन जाणार होत्या तर त्यांनी ऑर्डरच कशाला दिली? त्यांना ती संदीप साहेब अधिकारी वरचे त्यांना सगळं माहीत असताना हजर रिपोर्टवरची तारीख वेगळी, ऑनलाईन तारीख वेगळी, ही कागद एक एकसारखीच असताना त्यांनी एकसारखीच का ऑर्डर दिली नाही? त्यांनी असं का केलं? त्यांची बदली व्हायची होती, त्यांनी इथं राहणारच नव्हत्या, दुसरे साहेब येणार होते, त्यांनी दिली असती ऑर्डरी. ह्यांनी बदली होऊन जायचे होते म्हणल्यावर ऑर्डरीच कशाला दिली ह्यांनी उबाळे मॅडमने? माझी तारीख बरोबर आहे अठ्ठावीस सहा दोन हजार एक, तर त्यांनी एकोणतीस सहा दोन हजार एक केली आहे तारीख. तारखेत सुद्धा बदल आहे तिच्यानी माझ्या. आणि हजर रिपोर्ट जुना लागतो, कसला तरी लिहून आणलेला आहे हजर रिपोर्ट. आणि माहिती कुणा एक वर्ष झालं मी हेलपाट झालं घालते, एक वर्ष झालं ऑर्डर दिल्यापासून मी हेलपाट घालते सांगलीला, कुणी सुद्धा माझी दाद घेतली नाही. आता उपोषणाला बसल्यावर ना मला म्हणते ते दोन दिवसात तुम्हाला ही करतो, पंधरा दिवसात तुमच्या काहीतरी करतो. मला नाही, मला ज्यावेळेस माझा मला न्याय मिळेल त्यावेळेसच मी इथनं उठणार आहे.